पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी, जनी बोलण्यासारखे चाल बापा, मना कल्पना सोड संसार तापा. श्रीराम. मंडळी, याही श्लोकामधून समर्थांनी कालच्या श्लोकाचाच पुढं परामर्श घेतलेला असं दिसतं. कारण कालच्या श्लोकामध्ये समर्थांनी सांगितलेलं आहे, क्रियेविन नाना परी बोलणे ते, म्हणजे क्रिया आणि बोलणं ह्याच्यामध्ये साम्य असावं, क्रियेसारखं बोलणं असावं, असा सर्वसाधारण कालच्या श्लोकाचा अन्वय होता. आजच्या श्लोकामध्ये समर्थ म्हणतात की विवेके क्रिया आपुली पालटावी. मनुष्य हा कर्म करत असतो. जन्माला आल्यापासून माणसाच्या शरीरामध्ये श्वास आहे तोपर्यंत मनुष्य हा कर्मप्रधान असतो. काही ना काहीतरी माणसाच्या हातून कर्म हे घडतच असतं. अगदी जन्माला आलेलं लहान बाळ जरी आपण बघितलं तरी त्याचंसुद्धा कर्म चालू असतं. तुम्ही म्हणाल ते काय कर्म करतं? त्याचं कर्म हे चालू असतं की हातपाय हलवणे, पाय उंच करणे, हात उंच करणे, हाताचे मुठी वळणे, हे लहान बाळाचं कर्मच आहे. जन्माला आलेल्या ते कर्म करत असतं. मोठं झाल्यानंतर ते बाळ खेळायचं कर्म करतंय. इकडच्या वस्तू तिकडे टाक, तिकडच्या इकडे टाक, हे उचल ते उचल, म्हणजे त्याच्या मनाला जे वाटतं ते कर्म करत राहतं. थोडं मोठं झाल्यानंतर पुढं कर्म वेगळी असतात. माणसाच्या वयोमान परत्वे त्याच्या कर्माची अवस्था बदलत राहते, परंतु शेवटपर्यंत मनुष्य हा कर्मप्रधानच आहे. अर्जुनाने भगवंताला प्रश्न विचारला होता की भगवंता, कर्मामध्ये जर जीव अडकत असेल तर मी कर्मच करायचं सोडून दिलं तर काय होईल, असा प्रश्न अर्जुनाने विचारला. तेव्हा भगवंताने सांगितलं, अर्जुना, अरे तू काय कर्म करायचं सोडणार आहेस? सोडतो म्हणून काय सोडणार आहेस? जोवरी संग प्रकृतीचा तवरी संग घडे कर्माचा म्हटलेला आहे. तवरी त्याग न घडे कर्माचा. भगवान म्हणतात, अर्जुना, या प्रकृतीचा संग जोपर्यंत आहे, म्हणजे शरीराचा जोपर्यंत तुला सहवास आहे तोपर्यंत तुला कर्म सोडताच येणार नाही. अगदीच कर्म सोडायचं म्हटलं तर काय सोडू शकणार आहे? आपण श्वास घ्यायचं बंद करू शकू का? शरीराला जिवंत ठेवण्याकरता अन्न खाणं गरजेचं आहे, ते बंद करता येईल का? मग हे जर करायचं असेल तर त्याच्या अनुषंगिक कर्म जे आपल्याला करणं भागच आहे. म्हणून कर्म हे माणसाचा अविभाज्य असणारा, त्याचा न सुटणारा एक भाग आहे. परंतु समर्थ म्हणतात की हे कर्म करत असताना माणसाची विवेक बुद्धी जागृत असली पाहिजे. विवेके आपुली क्रिया पालटावी म्हटलेलं आहे.
विवेकानं आपली कर्म, आपली क्रिया जी आहे ती आपण पालटली पाहिजे. पालटली पाहिजे याचा अर्थ बदल केला पाहिजे त्याच्यामध्ये. जोपर्यंत माणसाला कळत नाही तोपर्यंत तो कसाही वागू शकतो, काहीही करू शकतो. पण ज्याला सत्सत विवेक बुद्धी प्राप्त झालेली आहे, काही चांगल्या ग्रंथांचं वाचन केलेलं आहे, काही संत महात्म्यांची वचनं ऐकलेली आहेत आणि त्यामुळं आपल्याला बरं वाईट हे कळू लागलेलं आहे. आणि ते कळायला लागल्यानंतर माणसानं आपल्यामध्ये बदल करणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून जोपर्यंत अज्ञानात आहे तोपर्यंत अज्ञानाला दोष नसतो असं म्हटलेलं आहे. पण अज्ञान गेल्यानंतर जर पुन्हा तसंच वागायला लागला मनुष्य तर ते फार मोठं चुकीचं ठरतं. म्हणून समर्थ या ठिकाणी म्हणतात की बाबा अशी विवेकबुद्धी आपल्या ठिकाणी जागृत ठेव आणि योग्य कर्म काय आणि अयोग्य कर्म काय, त्याग कशाचा करायचा आणि स्वीकार कशाचा करायचा हे ठरव. त्याग आणि स्वीकार यालाच विवेक असं म्हणतात. तिचं सत्सत विवेक बुद्धी जी म्हणतात ती त्यालाच म्हणतात. सत काय आणि असत काय हे ठरवण्याची जी बुद्धी असते त्या बुद्धीला सत्सत विवेक बुद्धी असं म्हणतात. ती जागृत ठेवायची आणि त्याप्रमाणे मनुष्यानं कर्म करत राहायचं. क्रिया ह्या शारीरिक जशा असतात तशा मानसिकही असतात. फक्त शरीरानंच कर्म होतात असं नाही, कर्म मनानेही होत असतात. शारीरिक क्रियेमध्ये शरीराच्या इंद्रियाद्वारा केलेली जाणारी कर्म, पायानं चालणं, हातानं देणं घेणं, वस्तू उचलणं, अमुक जे काय आहे ते हाताचं कर्म आहे. तोंडानं बोलणं, कानानं ऐकणं, नाकानं वास घेणं हे शारीरिक कर्म झाली. पण त्या कर्माबरोबर मानसिक कर्मही तितकीच महत्त्वाची आहेत. म्हणजे मनामध्ये कोणत्या प्रकारचे विचार, मनामध्ये कोणत्या प्रकारच्या धारणा आपल्या आहेत त्याप्रमाणे ती कर्म घडत असतात. त्याच्यामध्ये सात्विक, राजस आणि तामस असे तीन प्रकार भगवद्गीतेनं सांगितलेले आहेत. सत्वगुणी माणसाची जी कर्म असतात ती उच्च लेवलची असतात. तो जे काही करतो ते स्वतःचं आणि जगाचं हित होईल असंच करतो. म्हणजे स्वतःचं हित व्हावं त्याबरोबर जगाचंही कल्याण व्हावं अशा प्रकारची विचारधारा असते, ती सात्विक माणसाची आहे. रजोगुणी माणसाची विचारधारा अशी आहे, तोही कर्म करतच असतो, पण त्याचं कर्म असं आहे की माझंच फक्त चांगलं व्हावं, त्याच्यामध्ये इतरांचं नुकसान होतं का फायदा होतं याचं मला घेणं देणं नाही. मी कसा वरती जाईन, माझी उन्नती कशी होईल, मी कसा मोठा होईन, भले वेळ प्रसंगी दुसऱ्याला पायाखाली घालून आपण मोठं होणं हे रजोगुणी माणसाची प्रवृत्ती आहे. आणि तमोगुणी मनुष्य तो देखील कर्म करत असतो, त्याची कर्माची प्रवृत्ती मात्र विचित्र आहे. कशी विचित्र आहे? माझं चांगलं नाही झालं तरी चालेल, पण माझ्या कर्मामुळे दुसऱ्याचंही चांगलं होता कामा नये. माझं नुकसान झालं तरी हरकत नाही, पण त्याबरोबर दुसऱ्याचं नुकसान झालं पाहिजे. उदाहरणार्थ आतंकवादी जे आहेत ते स्वतः त्या ठिकाणी स्वतःच्या शरीराला बॉम्ब बांधून घेतात आणि तो बॉम्बस्फोट एखाद्या गर्दीच्या ठिकाणी करतात. त्या बॉम्बस्फोटामुळे दुसरे तर पुष्कळ जीव मरतातच, परंतु त्याच्या शरीराला बॉम्ब बांधलेला जो आहे त्याच्याही चिंधड्या चिंधड्या होऊन जातात. तो म्हणतो माझ्या चिंधड्या झाल्या तरी चालतील, पण 50-50 माणसं मला मारायची आहेत. हे तमोगुणी असणारा कर्माचा प्रकार झाला. निंद्य अशा प्रकारचं कर्म आहे. एक कथा सांगितली जाते. एका गावाच्या बाहेर जंगल होतं आणि त्या जंगलाच्या किनाऱ्यावरती एक मनुष्य बसलेला होता. दुसरा एक वाटसरू आला आणि त्याला विचारलं की बाबा तू इथं का बसलायस अशा जंगलाच्या किनाऱ्याला? संध्याकाळची वेळ झालेली आहे, हिंस्र प्राणी आहेत, जंगलामध्ये वाघ बिबट्या वगैरे आहे, तू गावात जा. तो म्हणला नाही, म्हणला मी मुद्दामच इथं बसलोय. म्हणला अरे तुला वाघ वगैरे बिबट्या खाईल. हो म्हणला, मला वाघानं खावं म्हणूनच बसलोय म्हणला. त्या ग्रस्तानं विचारलं एवढा का जीवाला वैतागलायस, एवढं काय झालंय घरामध्ये, तू स्वतःच जीव द्यायला निघालायस, वाघाच्या आहारी जायला निघालायस. तेव्हा त्याने सांगितलं, म्हणले काय नाही, मला बाकीचं काय नाही, त्या वाघाला म्हणजे जरा माणसाच्या रक्ताची चटक लागावी म्हणून या ठिकाणी बसलोय. अरे पण म्हणे का? काय नाही म्हटलं, जरा गावातली 2-4 माणसं त्या वाघाने खावावीत असं मला वाटतंय, त्याकरता मी अगोदर त्याला माझं रक्त देतो. आता या माणसाला काय म्हणायचं? ही कोणत्या प्रकारची विचार प्रवृत्ती आहे? ही अतिशय निंद्य आणि तमोगुणी विचार प्रकृती असते. तेव्हा प्रत्येक गुणाप्रमाणे मनुष्य त्याच्या त्याच्या स्वभावाप्रमाणे कर्म करत असतो. पण समर्थ म्हणतात या कर्माच्या याच्यातून आपण उच्च अवस्थेला कसे जाऊ हे माणसानं बघितलं पाहिजे. म्हणून विवेकबुद्धी ज्याच्या ठिकाणी आहे त्याने आपली कर्म सुधारावीत. आपण निंद्य कर्म करत असू तर त्यापेक्षा जरा चांगलं कर्म करण्याच्या मार्गावर यावं, चांगली करत असू तर त्यापेक्षा उच्च लेवलची कर्म करण्याच्या मार्गावर यावं, असं समर्थांचं म्हणणं आहे. यामध्ये शारीरिक कर्माबरोबर मानसिक कर्म देखील तितकीच महत्त्वाचे आहेत. कारण मनानं जोपर्यंत आपण चांगले विचार करत नाही तोपर्यंत शरीराकडून चांगली कर्म घडणार नाहीत. कारण कर्माचा उगम हा मनामध्ये असतो. एखादी गोष्ट मनात आली तर ते शरीराला आज्ञा करतं मन, तू एक कर म्हणून. म्हणून आधी विचाराची धारणा जी आहे ती चांगली असायला लागते. म्हणून ज्याला ईश्वराची उपासना जे म्हणतात ते एका श्रेष्ठ व्यक्तीनं असं म्हटलेलं आहे की सद्विचाराची जोपासना हीच खरी ईश्वर उपासना. फार मोलाचा संदेश आहे तो. ईश्वर उपासना म्हणजे काय? दिवसभर पोथी वाचत बसणं, दिवसभर देवळात जाऊन बसणं, माळा जपत बसणं, अन्य काहीतरी करणं ही ईश्वर उपासना नाहीच आहे खरी.
चांगल्या विचाराची अंतःकरणामध्ये जोपासना म्हणजे चांगले विचार अंतःकरणामध्ये धारण करणं हीच खरी ईश्वराची उपासना आहे. अशा प्रकारचे विचार जर धारण केले तर त्याच्यामध्ये स्वतःचंही कल्याण होतं आणि जगाचंही कल्याण होत असतं. सर्वांना आनंद त्या क्रियेमधून मिळत असतो. म्हणून समर्थ म्हणतात की विवेकी क्रिया आपुली पालटावी. म्हणून विवेकबुद्धीनं आपल्या वर्तनामध्ये जर काही दोष असतील, आपल्याकडून काही चुका होत असतील आणि त्या चुका आपल्याला कळालेल्या आहेत, आता कळाल्यानंतर त्याच्या पालटण्याचा प्रयत्न आपण करावा की आपण निष्कारण कोणाचं मन दुखवतो का, निष्कारण कोणाला त्रास देतो का, कोणाचं नुकसान आपल्या हातून कळत न कळत आपण करतो का, आणि ते जर करत असो तर ते टाळण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. याला म्हणतात विवेकी क्रिया आपुली पालटावी आणि अति आदरे शुद्ध क्रिया धरावी म्हणतात. अति आदरानं त्या ठिकाणी शुद्ध असणारी म्हणजे चांगली असणारी, निर्मळ असणारी, पवित्र असणारी क्रिया ही मनुष्यानं आपल्या अंतःकरणाच्या पासून करत राहावं की ज्याच्यामध्ये भगवंतालाही आनंद होतो आणि जनता जनार्दनालाही आनंद होतो. खरं म्हटलं तर भगवंताचा आनंद म्हणजे जनता जनार्दनाचाच आनंद आहे. समाज मनामध्ये जो असणारा भगवंत आहे, प्रत्येक प्रत्येक जीवाच्या ठिकाणी वास्तव्य करणारा जो चैतन्य रूप असणारा परमात्मा आहे, त्याला जर आनंद दिला तर भगवंताला आणि वेगळा आनंद कोणता द्यायचा. म्हणून अशा प्रकारे जर क्रिया मनुष्य करत राहिला तर समर्थ म्हणतात त्याचा सुगंध चंदनाप्रमाणे जगात दरवळतो आणि तो सर्वांच्या गळ्यातला ताईत बनतो आणि जो सगळ्यांना आवडतो तोच साधक, तोच भक्त देवालाही आवडता होतो. म्हणून जो आवडे सर्वाला तोच आवडे देवाला, अशा प्रकारचे एक वचन आहे. तेव्हा अशी जर क्रिया आपण करत राहिलो तर समर्थ म्हणतात तो उच्च कोटीचा साधक बनू शकतो. म्हणून समर्थ सांगतात की बाबा जगामध्ये मनुष्यानं चांगलं कर्म तर करावंच, पण ज्याप्रमाणे आपण बोलतो त्याप्रमाणे आचरण करण्याचाही प्रयत्न करावा. काल यावरती आपला विषय होऊन गेलेला आहे चिंतनामध्ये. जगामध्ये बोलणारी माणसं खूप आहेत, व्याख्यानं देणारी खूप आहेत, प्रवचनं देणारे खूप आहेत, पण त्याच्या आचरणामध्ये त्यातले गुण उतरलेत का हे बघितलं पाहिजे समाजानं. तो जो समोर बोलणारा व्यक्ती आहे तो त्याच्या आचरणामध्ये त्यातला एखादा गुण तरी तो आणतो का, आणलेला आहे का, ह्याचं निरीक्षण आपण करावं आणि मग त्याप्रमाणे त्याची पात्रता ठरवावी, हा नियम आहे. म्हणून समर्थ म्हणतात जगी बोलण्यासारखे चाल बापा, तू जसा बोलतोस त्याप्रमाणे चाल. चाल या शब्दाचा अर्थ तशी वर्तणूक ठेव, त्याप्रमाणे वागण्याचा. म्हणतो 100 गोष्टी जर तत्वज्ञानाच्या मनुष्य सांगत असेल तर त्यातली एखादी गोष्ट आपल्या आचरणामध्ये मनुष्यानं आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
तर त्या ठिकाणी त्याला काहीतरी महत्त्व प्राप्त होतं. म्हणून जगी बोलण्यासारखे चाल बापा, मना कल्पना सोड संसार तापा. हे मना, इतर ज्या काही कल्पना आहेत, इतर जे काही विचार आहेत, विचार तरंग आहेत की जे संसारामध्ये अत्यंत दुःखदायक आहेत किंवा संसारामध्ये दुःख उत्पन्न करणाऱ्या कल्पना आहेत की ज्याच्या योगानं जीवाला फक्त आणि फक्त तापच निर्माण होतो, म्हणजे त्रास निर्माण होतो, त्या ज्या काही अशा कल्पना असतील त्या कल्पना समर्थ म्हणतात हे बाबा, त्या अशा कल्पना सोडून दे आणि सद्विचार सदाचार ह्या जीवनामध्ये महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याचा अवलंब कर आणि आपलं जीवन कृतार्थ बनव. अशा प्रकारचा बोध समर्थांनी या श्लोकांच्या माध्यमातून आपल्याला केलेला आहे. मंडळी, याचा आपण विचार करून त्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न केला तर निश्चित आपलं जीवन हे कृतार्थतेकडे जाऊ शकतं. हाच ह्याचा असणारा मोठा लाभ आहे या चिंतनाचा. म्हणून असं असणारं आजचं हे चिंतन आहे. मंडळी, चिंतन आपल्याला आवडलं का ते जरूर कळवा. आमच्या सर्व श्रोत्यांना एक विनंती आहे की आपण हे व्हिडिओ ऐकत असताना व्हिडिओला लाईक जरूर करत जा, कारण आपले जर लाईक मिळाले तर पुढे चॅनल टिकण्याकरता किंवा चॅनल चालू राहण्याकरता त्याचा खूप मोठा उपयोग होत असतो. म्हणून आपण व्हिडिओ ऐकल्यानंतर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि आपले जे काही ग्रुप्स असतील त्या ग्रुपकडे किंवा आपल्या परिचित लोकांच्याकडे हे त्या ठिकाणी आपण इतरांच्यापर्यंत त्याची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न जरूर करा, शेअर करा चॅनल इतरांच्यापर्यंत, अशी आपल्याला विनंती आहे. तेव्हा भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.